मान्सूनचा प्रचंड प्रभाव, महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा जारी. ठाण्यात ट्रेकिंग दरम्यान अपघात, माहुली किल्ल्यावरती ट्रेकर तीनशे फूट खोल दरीत कोसळला, बावीस तास वाचवलाय. कुंडमळा पूल कोसळला. पुणे जिल्ह्यातील इंद्रायणी नदीवरती पूल पडल्यामुळे चार ठार तर एकावन्न जखमी. नव्या पुलाच्या बांधणीवर विरोधकांनी उपस्थित केलेत प्रश्न. अमोल बावडेकर यांना हृदयविकाराचा झटका. नाटकाच्या सेटवर त्यांनी अजूनही प्रयोग पूर्ण करण्याची इच्छा व्यक्त केली, पण डॉक्टरांनी मनाई केली आहे. आडवी परिसंस्था होरपळली. इंस्टाग्राम रील्समुळे महाराष्ट्रातील पर्यटन स्थळे जसे की कुंडमळा, आपण किनारा खेरीज गर्दीने गोंधळ वाढल्याचं पाहायला मिळालंय. मुंबईमध्ये कचरा ट्रकने अभिनेत्रीला धक्का. शलाका पवार यांना पायावरती अठरा टाके बसले, तरीही त्यांनी नाट्यसेवा चालू ठेवली आहे. समृद्धी महामार्गावर दगडफेक आणि चोरीचे प्रयत्न. छत्रपती संभाजीनगर ते नागपूर मार्गावरती सुरक्षा उपायांसाठी चर्चा सुरू. अहमदाबाद विमान अपघात, ब्लॅक बॉक्समधून मे डे कॉल आणि ब्याण्णव डीएनए नमुने जुळले. पाच लोकांचे डीएनए शोधात आहेत. रिकाम्या ढिगातून मोबाईल चोरी. पुण्यातल्या एका मृतदेहावरती कपडा नीट गुंडाळण्यासाठी रुपये दोन हजार मागितल्याचा व्हिडिओ व्हायरल. आगामी गणना जनगणनेचे अधिसूचना केंद्र सरकारने दोन हजार सत्तावीस साठी नागरी आणि जातीचे तपशील दोन टप्प्यात घेणार, विरोधक तीव्र प्रतिक्रिया करत आहेत.